पाचशे सोडा की.
अरे इथं व्यवहार चालतंय, व्यवहार चालू आहे इथं.
पाचशे पाचशे सोडा की, असं काय करायचं?
हजार द्यायचे
पाचशे सोडा.
व्यवहार चालू आहे इथं.
पाचशे सोडा की, असं काय करायचं? जावा तुम्ही
बरोबर
सोडा का?
व्यवहार चालू आहे इथं म्हशीचा.
नाही सोडत आहे.
व्यवहार झालेला आहे या म्हशीचा. आपण केवढ्याला झाला, काय झाला, जरा माहिती मालकाकडनं घेऊ.
अरे हे नाही की चालली. आणि सोनं आहे.
मला किती म्हशी होती आपल्याकडं?
आपल्याकडे आठ आहे त्या.
एक दिली का त्यातली?
आता एक दिली, अजून सात आहे.
बेळगावला दिली का?
बेळगाव.
केवढ्याला दिली?
हे सत्तरला.
आता ही दुसऱ्या म्हशी जी आहेत, हे कुठल्या कुठल्या म्हणजे किती किती वेळ वेतायच्या त्या?
दुसऱ्या वेताच्या पहिला रो आहे त्या.
सगळ्या गाभण आहेत का?
समजा का हे मुरा क्रॉस दिल्ली.
आणि कुठल्या जातीच्या आहेत या सगळ्या? मुरा क्रॉस दिल्लीमध्ये आहेत या सगळ्या, तुम्ही बघून घ्या. आणि एक म्हैस यातली तिने दिलेली आहे. केवढ्याला दिलेली आहे?
ही सत्तरला दिली. पहिला रेडी चौशी चार दात आहे रेडी.
चौ सत्तरला दिलेली आहे.
क्रासची.
पहिला रू रेडी आहे.
शांत समाधान आहे.
बघून घ्या. हिचं काय सांगितलं हो?
तिचं पासष्ट हजार.
बरं, हिला दूध कसं चालू आहे आता काय?
त्याला चार चार चालू आहे.
खाली रेड आहे का?
हो.
चालते चालते. आपला मोबाईल नंबर द्या तेवढा.
अठ्ठ्याण्णव पन्नास बारा तेरा ब्याण्णव.
अठ्ठ्याण्णव पन्नास बारा तेरा ब्याण्णव. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. यातमध्ये मुरा क्रॉस असतील, दिल्लीचे असतील किंवा गावरांमध्ये असतील, यांच्याकडे म्हशी मिळून जातील. तर ज्यांना कोणाला म्हशी खरेदी करायची असतील, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.